भूतान येथील पारो या गावातील चेरीला पास हे एक उत्तम असे प्रेक्षणीय स्थळ असून ते साधारण पं पंधरा हजार फूट उंचावर आहे आणि तिथे आपण गेल्यानंतर आपल्याला संपूर्ण हिमालय पर्वत सभोवती दिसतो आणि जर तिथं धुकं नसेल तर आपल्याला हिमालयाची शिखरं देखील दिसतात. पण आम्ही तिथे गेलो होतो त्यावेळा नेमकं तिथं धुकं होतं, त्यामुळे आम्हाला ती शिखरे लांबून दिसू शकली नाहीत. पण बरेचसे लोक ज्यावेळा येतात आणि हवा क्लिअर असेल तर इथून हिमालयाची शिखरे आपल्याला दूरवर दिसू शकतात, तसेच बर्फाच्छादित शिखरे आपल्याला दिसू शकतात. तर असा हा चेरीला पास हे भूतानमधील पारो या गावामधील एक उत्तम असे प्रेक्षणीय स्थळ आहे.
अहो जायचं काय तिकडं? त्या कोपऱ्यात काहीतरी दिसतंय. नाही, त्याच्यापेक्षा तिथून दिसतंय. वर चढण्यापेक्षा तिथून तेच दिसतंय हो.
Should not be hard to understand. Don't wanna be bothered by a man. No need to flex, boy, don't be vexed. Not interested, no way, no thanks.
ते मगाशी देव देऊळ स्पष्ट दिसत नव्हतं, आता दिसायला लागलंय. त्याच्या वर आणि काहीतरी आहे तेव्हा.
Get you in, that's not the point. Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move.
हा चेरीला पास आहे आणि आम्ही आता पारो येथील चेरीला पासमध्ये आलेलो आहोत आहोत. इथून पुढं हा रस्ता पुढं दुसऱ्या गावात जातो आणि पारोमधला हा सर्वात हायेस्ट पॉईंट आहे.
Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of
चेरीला पास हे समुद्र सपाटीपासून तेरा हजार फूट उंचीवर असून पारो या शहरापासून हे सहा हजार फूट उंचीवर आहे. इथे खास लोक हिमालयातली शिखरे पाहायला येतात, परंतु आत्ता इथं धुका असल्यामुळं आम्हाला ती शिखरे दिसत नाहीत, परंतु इतर वेळी इथून हिमालयाची शिखरे स्पष्ट दिसतात. तर आपण समोर पाहत आहात आहोत, समोर हिमालयाची शिखरे आहेत, परंतु इथे धुका असल्यामुळं आम्हाला ती शिखरे दिसू शकत नाहीत. परंतु हा भूतानच्या पारो या शहरातला हायेस्ट पॉईंट आहे.
Dude, you're killing the mood. Oh, you being so Rude, get out of my way. Didn't come here to
पर्यटक खास इथे खोल दऱ्यावर उंच शिखरे पाहण्यासाठी येतात आणि दूरवर आपल्याला इथे इथून शिखरे दिसतात. फक्त तेथील हवामान त्याप्रमाणे पाहिजे आणि जर धुकं नसेल तरी शिखरं आपल्याला दिसू शकतात.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin us?
आज दोनच पॉईंट असतील.
Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand. Don't wanna be bothered by a man. No need to flex, boy, don't be vexed. Not in.